मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा एक नवीन टॉपिक घेऊन आलो. मित्रांनो, या आजच्या व्हिडिओ लेक्चरमधून आपण जाणून घेणार आहोत की 12वी इंग्रजी आपल्याला कशी पास होता येईल. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये इंग्रजी विषयाबद्दलची भीती असते आणि या भीतीमुळं ते बऱ्याच वेळा विचार करतात की आता आपलं कसं होईल, परीक्षा जवळ आली आहे, 20 दिवसावर आलेली आहे, मग आता आपण काय करायचं, इंग्रजी तर आपल्याला पास होणं आवश्यक आहे, मग ही इंग्रजी आपल्याला कशी पास होता येईल या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आपल्याला इंग्रजी पास होता येईल की नाही ही भीती आहे, त्या खास विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपण इंग्रजी जर ॲक्टिव्हिटी शीटचा जर ओव्हरऑल अभ्यास केला तर तुम्हाला कळून चुकेल की ही जी ॲक्टिव्हिटी शीट आहे तर ती एवढी सोपी आहे की आपल्याला दिलेली उत्तरं त्याच ठिकाणी आहेत, फक्त आपल्याला ती शोधायची आहेत. आणि त्याचबरोबर तुम्ही जेव्हा या ॲक्टिव्हिटी शीटचं अवलोकन करता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की ही ॲक्टिव्हिटी शीट 80 मार्कासाठी आहे, म्हणजे 5 प्रश्न आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. जसं की आपण पहिल्या प्रश्नाचा जर विचार केला तर पहिला प्रश्न हा 16 गुणांसाठी आहे. आता ज्यांना काहीच येत नाही त्या विद्यार्थ्यांना खास आजचा व्हिडिओ आहे की आपल्याला कमीत कमी 7 ते 8 गुण घेणं आवश्यक आहे इंग्रजीच्या लेखी पेपरमध्ये. आपल्या एका इंग्रजी विषयाला ग्रेस मिळतो आणि तो ग्रेस आपण ग्राह्य धरून केवळ 7 ते 8 मार्क घेणं आवश्यक आहे. आणि 7-8 मार्क जर तुम्ही नाही घेऊ शकत तर मग तुमच्या शिकण्याला अर्थ काय आहे. म्हणून मित्रांनो, 7 ते 8 मार्क आपण कसे घेऊ शकतो तर हे आज आपण जाणून घेऊया की हे 8 मार्क घेतल्यानंतर आपल्याला नक्कीच हा इंग्रजीचा जो पेपर आहे तर तो निघणार. जेव्हा आपण फर्स्ट क्वेश्चनचं अवलोकन करू तर त्यामध्ये A1 to A6 असे छोटे छोटे 6 ॲक्टिव्हिटी दिलेले असतात. तर A1 मध्ये काय आहे तर A1 मध्ये ग्लोबल अंडरस्टँडिंगचा एक प्रश्न आहे की जो 2 गुणांसाठी आहे, ती ॲक्टिव्हिटीज आहे. त्यानंतर A2 मध्ये आहे कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल क्वेश्चन जो 2 गुणांचा आहे. त्यानंतर A3 मध्ये आहे इन्फरन्स, इंटरप्रिटेशन ऑर अनालिसिसचा क्वेश्चन ॲक्टिव्हिटी की जी 2 गुणांसाठी आहे. आणि A4 मध्ये आहे पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न की जो सगळ्यात सोपा आहे, ज्यावर तुम्हाला व्यक्त होता येतं, तुमचं मत विचारलेलं असतं, तुम्ही ॲग्री आहात किंवा नाही, किंवा एखादी क्रिया केल्यानंतर काय करणं आवश्यक आहे, तर या आशयाचा हा प्रश्न असतो. आणि A6 जो आहे तर तो व्होकॅब्युलरीवरचा असतो.
लँग्वेज स्टडी आणि व्होकॅब्युलरी, म्हणजे A5 language स्टडीचा आहे तर A6 हा व्होकॅब्युलरीवरचा आहे. आणि त्यानंतर क्वेश्चन नंबर फर्स्ट बी जो आहे तर तो ग्रामरवरचा असतो, जो लँग्वेज स्टडीवरचा, वेगवेगळे 3 वाक्य आणि त्याच्यामध्ये दुसरं एक दिलं असतं स्पॉट the error, म्हणजे एखाद्या वाक्यातली चूक ओळखा. तर ह्या सगळ्या प्रश्नांचा विचार केल्यानंतर आपल्याला सगळ्यात सोपा जो प्रश्न आहे तर तो आहे A4 म्हणजे पर्सनल रिस्पॉन्सचा. तर पर्सनल रिस्पॉन्समध्ये त्या प्रश्नावरूनच तुम्हाला कळेल की तुमचं मत एखाद्या विषयावर, एखाद्या टॉपिकवर तुम्हाला काय वाटते हे विचारलं जातं. समजा मित्रांनो, तुम्हाला टुवर्ड्स एक्सलन्स मधला एक पॅसेज आलेला आहे की ज्याच्यामध्ये अच्युत गोडबोले यांनी इंग्रजीवर कशी मास्टरी मिळवली, त्यांनी इंग्रजी कसं आत्मसात केलं. तर मग यावर तुम्हाला आता प्रश्न विचारलाय की give any 4 suggestions to improve your English communication skills. तुम्हाला इंग्रजी सुधारण्यासाठीचे 4 कोणतेही सजेशन्स द्यायचे आहेत. तर अशा वेळी तुम्ही त्या पॅसेजमध्ये असे काही वाक्य असतात की जे वाक्य आपल्या पर्सनल रिस्पॉन्सचं उत्तर होऊ शकतात. मग हे 3-4 वाक्य आपण शोधून काढायचे आणि तेच लिहायचे. हा केवळ हा टुवर्ड्स एक्सलन्स हाच पाठ नाही, कोणताही पाठ घ्या तुम्ही. पहिला पाठ घेतला ॲस्ट्रॉलॉजिस्ट डे, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला भविष्यामध्ये विश्वास आहे का, तुम्ही कधी पाहिला आहे का, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे तुम्हाला जो टॉपिक दिलेला आहे, जो पॅसेज दिलेला आहे, त्या पॅसेजच्या अनुषंगाने तुमचं मत, एक प्रश्न विचारला जातो आणि त्यावर तुमचं मत मांडायचं असतं. तर मित्रांनो, 2 गुणांसाठी ही जी ऍक्टिव्हिटी आहे पर्सनल रिस्पॉन्सची, तर त्यामध्ये तुम्ही जर व्यवस्थित वाक्य लिहिलात, 3-4 वाक्य व्यवस्थित लिहिलात तर तुम्हाला 1 मार्क निश्चितच पडू शकतो. झाला 1 मार्काचा प्रश्न. त्यानंतर बी मध्ये तुम्ही जेव्हा जाल लँग्वेज स्टडीमध्ये, तर लँग्वेज स्टडी ही खूप सोपी असते, ज्याच्यामध्ये आर्टिकल किंवा डिग्री किंवा प्रिपोजिशन यावरचे प्रश्न असतात, ते खूप सोपे असतात. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तर तो दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न हा 3 सबसेक्शन मध्ये डिवाइड झालेला असतो. त्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 2A, 2B आणि 2C असे 3 सब टॉपिक असतात. तर मित्रांनो, जसे पहिल्या प्रश्नाला जसे वेगवेगळे A6 activity आहेत, ज्याच्यामध्ये ग्लोबल अंडरस्टँडिंग, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, त्यानंतर personal response, inference, language study, तर ह्याच प्रकारच्या ऍक्टिव्हिटी क्वेश्चन नंबर 2 वर सुद्धा राहतात. आणि त्यामध्ये A4 जो प्रश्न आहे सेकंड ए मधला, तर तो सुद्धा पर्सनल रिस्पॉन्सचाच आहे. तर क्वेश्चन नंबर सेकंड ए जो आहे तर तो अनसीन पॅसेजवर असतो, म्हणजे तुमच्या पुस्तकाच्या बाहेरचा एखादा पॅसेज तुम्हाला दिलेला असतो आणि त्यावर तुम्हाला ह्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी दिलेल्या असतात. मग तिथं सुद्धा A4 मध्ये जो पर्सनल रिस्पॉन्सचा प्रश्न आहे तिथं सुद्धा जसं आपण पहिल्या प्रश्नामध्ये उत्तर शोधला तसंच त्या पूर्ण पॅसेजमध्ये आपल्या प्रश्नाला लागूनच काहीतरी ऍक्टिव्हिटी सपोर्ट करण्यासाठीचे वाक्य असतात आणि ते वाक्य आपण जर लिहिले तर निश्चितच तिथं सुद्धा 1 मार्क, म्हणजे 2 मार्क तुमचे झाले. पहिल्यामध्ये एक झाला, दुसऱ्यामध्ये एक झाला. त्यानंतर दुसरा जो बी आहे तर तो समरीचा असतो.
समरी म्हणजे सारांश लेखन. तर मित्रांनो, तुम्हाला एक पॅसेज दिलेला असतो आणि त्या पॅसेजचा आपल्याला 1/3 सारांश लेखन करणं आवश्यक असते. तर कोणताही टॉपिक असो, तर त्यावरचा जो पॅसेज आहे तर त्या पॅसेजमध्ये असे काही वाक्य असतात की जे महत्वाचे असतात. समजा तुम्हाला 12 ओळीचा एक पॅसेज दिलेला आहे, तर त्यातल्या 4 ओळी महत्वाच्या महत्वाच्या 4 ओळी आपण शोधायच्या आणि त्या लिहायच्या आणि त्याला एक टायटल सुद्धा द्यायचं. तर तिथं सुद्धा तुम्हाला जर तुम्ही विशिष्ट क्रमाने ते वाक्य लिहिलेत, विशिष्ट अशा महत्वाचे जे वाक्य आहे तर ते लिहिलात आणि त्याला जर टायटल दिलात तर तुम्हाला 3 पैकी 1 मार्क निश्चितच मिळू शकतो. महत्वाचे महत्वाचे 4-5 वाक्य त्या पॅसेजमध्ये लिहायचे की जे तुम्हाला सहज पॅसेज वाचल्यानंतर लक्षात येतात. मग इथे 1 मार्क तुम्हाला मिळाला, म्हणजे आतापर्यंत आपले 3 मार्क कव्हर झाले. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2C जो असतो तो माइंड मॅपिंगचा. माइंड मॅपिंग म्हणजे मानसचित्र, आपल्या मनामध्ये असलेल्या एखाद्या विषयावरचं चित्र, आपण एखादी संकल्पना. तर माइंड मॅपमध्ये तुम्ही एक आकृती काढली तर तो माइंड मॅप सुद्धा तुम्हाला 3 गुणांसाठी आहे. जशी समरी 3 गुणांची आहे तसं माइंड मॅप सुद्धा आहे. तर माइंड मॅप आपल्या विषयाला अनुसरून जर तुम्ही काढला तर त्या ठिकाणी तुम्हाला 1 मार्क मिळू शकतो. म्हणजे आतापर्यंत आपले झाले 4 गुण. माइंड मॅप समजा, माइंड मॅप म्हणजे काय, मानसचित्र, की 12वी नंतर करिअरच्या संधी असा एक टॉपिक दिला तुम्हाला, तर तुम्ही निश्चितच त्या ठिकाणी सांगू शकता की एखादा ट्री डायग्राम म्हणा, एखादी वेब डायग्राम, तर ती आपल्याला काढता येते आणि तिथं तुम्हाला दिलेले पॉईंट असतात, त्या पॉईंटपैकी काही मुद्दे आपण घेतले तर निश्चितच तिथं तुम्हाला 1 मार्क मिळू शकतो. त्यानंतर आता मित्रांनो आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया, तो असतो पोएट्री सेक्शनवरचा क्वेश्चन नंबर 3. तिथं सुद्धा 2 सब टॉपिक असतात, क्वेश्चन नंबर 3A आणि 3B. तर 3A जो असतो तर तिथं तुम्हाला वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी आहेत, 10 गुणांच्या ऍक्टिव्हिटी असतात A5 पर्यंतच्या. आणि त्यानंतर क्वेश्चन नंबर 3B मध्ये जो आहे तर तो ऍप्रिशिएशनचा क्वेश्चन असतो की जो 4 गुणांसाठी असतो. मग इथं त्या पोएट्री सेक्शन मध्ये सुद्धा पर्सनल रिस्पॉन्सचा एक प्रश्न आहे A3 मध्ये. तर A3 मध्ये तुम्हाला त्या कवितेच्या अनुषंगाने एखादा तुमचं वैयक्तिक मत विचारलं जातं, तर ते जसं मी अगोदर सांगितलं होतं त्याप्रमाणे तुम्ही तुमचं वैयक्तिक मत मांडू शकता. तिथे एक गुण झाला. आतापर्यंत झाले आपले टोटल 5 गुण कव्हर झाले. त्यानंतर मित्रांनो पुढचा जो प्रश्न आहे तर तो असतो क्वेश्चन नंबर 4 जो आहे तर तो रायटिंग स्किलवरचा. तर रायटिंग स्किलमध्ये A, B, C, D असे 4 सब टॉपिक असतात. तर ए मध्ये काय आहे? ए मध्ये आहे ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मेसेज, त्यानंतर स्टेटमेंट ऑफ पर्पज आणि ग्रुप डिस्कशन. तर या तिन्हीपैकी फक्त एकच टॉपिक आपल्याला निवडायचा आहे. तिन्हीपैकी कोणता तरी एक टॉपिक निवडून त्यावरच्या ऍक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायची आहे. समजा मित्रांनो ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज हा या तिन्हीपैकी सगळ्यात सोपा आणि कमी वेळ लागणारा प्रश्न आहे. तुम्हाला प्रश्न दिलेला असतो, फॉर्मॅट तुम्ही काढलात आणि त्यातले महत्वाचे वाक्य तुम्ही त्या मेसेजमध्ये घेतलात तर तिथंही तुमचा 1 गुण तुम्हाला नक्की मिळतो, 1 ते 1.5 गुण मिळतो. तुम्ही सुरुवातीला डेट, टाइम, त्यानंतर कोणासाठी मेसेज आहे त्याचं नाव आणि मध्ये 2-3 वाक्य आपल्याला संवाद दिला असेल तर त्या संवादामधले वाक्य इनडायरेक्ट करून लिहायचे किंवा सिक्वेन्स एखादा प्रसंग दिलेला असेल तर त्या प्रसंगावरचं टेलिफोन कन्व्हर्सेशन असेल किंवा सलग दिलं असेल तर त्यातले 4-5 वाक्य आपण महत्वाचे महत्वाचे लिहू शकता आणि सुरुवातीला ज्याच्यासाठी आहे त्याचं नाव आणि शेवटी जो लिहिणार आहे त्याचं नाव. तर हे जर एवढा फॉर्मॅट जर व्यवस्थित लिहिला तुम्ही तर तुम्हाला निश्चितच 1 ते 1.5 मार्क मिळून जातो. म्हणजे आतापर्यंत आपले झाले 6 गुण, 6.5 ते 7 गुण झाले. आपल्याला घ्यायचे 7 ते 8 गुण. आणि त्यानंतर ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज हा सगळ्यात सोपा प्रश्न आहे. सगळ्या म्हणजे ग्रुप डिस्कशन असो किंवा स्टेटमेंट ऑफ पर्पज असो, तर या दोन्हीच्या तुलनेमध्ये सगळ्यात सोपा आणि कमी वेळेमध्ये लिहिण्याजोगा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज म्हणजे काय हे तुम्ही व्हिडिओ आपण बनवलेले आहे, त्याच्यावर भरपूर व्हिडिओ आहे, तर ते तुम्ही पाहू शकता आणि त्यातून तुम्हाला ड्राफ्टिंग अ व्हर्च्युअल मेसेज म्हणजे काय, तो प्रश्न कसा लिहावा ही संकल्पना क्लिअर होऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो क्वेश्चन नंबर 4B मध्ये आहे ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग आणि इंटरव्ह्यू क्वेश्चन्स. मित्रांनो या तिन्हींचा विचार केला तर तुम्हाला ईमेलचा फॉर्मॅट तुम्ही व्यवस्थित, ईमेल म्हणजे काय, त्याचा फॉर्मॅट कसा असतो हे आपण वर्गामध्ये शिकलेलोच आहोत. तरी तुम्ही जर अजून तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपण ईमेलवर व्हिडिओ बनवलेलाच आहे, तर त्याचा तुम्ही व्यवस्थित फॉर्मॅट केलात, तो मेल कोणासाठी आहे, त्याचा मेल, तुमचा पाठवणाराचा मेल आणि विषय आणि विशेषतः म्हणजे त्याचा जो फॉर्मॅट आहे तर तो फॉर्मॅट आपण जर व्यवस्थित केला तर तिथं तुमचा एक गुण मिळू शकतो. किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की ईमेल अवघड आहे तर मित्रांनो मी इंटरव्ह्यू क्वेश्चनचे एक कॉमन क्वेश्चन्स तुम्ही 7-8 प्रश्न 10 प्रश्न पाठच करून टाका की ते कोणालाही लागू पडतील असे कॉमन क्वेश्चन्स असतात. जसं की आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे कॉमन इंटरव्ह्यू क्वेश्चनचा की तुम्ही या क्षेत्रामध्ये कसे आलात. आता ते तुम्ही फिल्म इंडस्ट्रीवाल्यालाही म्हणू शकता, सोशल सर्व्हिस करणाऱ्याला म्हणू शकता किंवा एखादा इंडस्ट्रियलिस्ट असेल तर त्यालाही म्हणू शकता. असे काही प्रश्न असतात कॉमन क्वेश्चन की ते सगळीकडे लागू पडतात. म्हणून अशा एक 8-10 इंटरव्ह्यू जे क्वेश्चन आहे तर ते तुम्ही पाठच करून टाका. कोणताही इंटरव्ह्यू त्याला ते तुम्ही प्रश्न लिहून टाका. तर हे जे 4 पैकी तुम्हाला निश्चितच 2 ते 3 गुण मिळू शकतात. फार अवघड नाही, इंग्रजी पास होणं फार अवघड नाही. असंही तुम्ही वर्षभर रेग्युलर कॉलेज केलेलं आहे तर एवढं तर तुमच्या कानावर पडलं असेल की आपण 8 ते 10 मार्क घेऊ शकतो. म्हणून हे 10 प्रश्न तुम्ही पाठच करून टाका, मुखपाठ करून टाका, तेच प्रश्न कॉमन क्वेश्चन तुम्ही लिहू शकता. त्यानंतर मित्रांनो सी क्वेश्चन जो आहे तर तो आहे स्पीच रायटिंग, कॉम्पेरिंग आणि एक्सपेन्शन ऑफ आयडिया या तीन पैकी एक तुम्हाला निवडायचा असतो. तर मित्रांनो स्पीचवरचा आपण सगळ्यांना माहित आहे स्पीचची सुरुवात आणि शेवट सारखाच असतो, कोणतंही स्पीच असू द्या. तर मग 4 पैकी तुम्ही बिगिनिंग प्रॉपर बिगिनिंग केलात आणि प्रॉपर एंडिंग केला तर त्याचा 1-1.5 मार्क तुम्हाला सहज मिळू शकतो. जसं की Dear friends, today we are gathered here on the occasion of birth anniversary of Mahatma Gandhi किंवा on the occasion of tree plantation program, असं म्हणजे सुरुवात आणि शेवट हा सारखाच असतो कोणत्याही भाषणाचा. तर तो तुम्ही व्यवस्थित लिहिलात, आपण वर्गातही घेतलेलंच आहे. कम्पेरिंग म्हणजे सूत्रसंचालन. एखादा इव्हेंट दिला जातो आणि त्यावर तुम्ही कॉम्पेरिंग लिहा असा प्रश्न आहे. तर ती कॉम्पेरिंग सुद्धा तुम्हाला त्याचे मुद्दे टाकला तर तिथेही तुम्हाला 1 मार्क मिळू शकतो. आता कॉम्पेरिंगचे ठराविक मुद्दे आहेत, जसे की लाइटनिंग the lamp, त्याच्यानंतर welcome speech, त्यानंतर वोट ऑफ thanks, असा जो सिक्वेन्स आहे ते जे वेगवेगळे पॉईंट आहेत तर ते पॉईंट जर तुम्ही व्यवस्थित लिहिलात एका सिक्वेन्सनं तर तिथेही तुम्हाला एक गुण, म्हणजे तुम्ही एकतर स्पीच रायटिंग लिहू शकता किंवा कॉम्पेरिंग लिहा, दोन्हीपैकी कोणताही एक टॉपिक लिहिला तर तिथं तुमचा 1 ते 1.5 मार्क कव्हर होऊ शकतो. म्हणजे आतापर्यंत आपण 8-10 मार्क तर सहजच मिळवलेले आहेत. म्हणून मित्रांनो घाबरू नका, शांत डोक्याने परीक्षेला सामोरं जा. फार अवघड नाही, इंग्रजीमध्ये गुण घेणं आता फार सोपं झालेलं आहे, कारण सगळ्या ऍक्टिव्हिटी आम्हाला त्या ऍक्टिव्हिटी शीटमध्ये दिलेल्या आहेत. आपल्याला फक्त शोधायचं आहे की नेमकं काय आहे आणि ते कसं लिहायचं आहे. त्यानंतर मित्रांनो क्वेश्चन नंबर 4 रायटिंग स्किलमध्ये शेवटचा जो सब टॉपिक आहे तो म्हणजे डी, तो आहे रिव्ह्यूचा. रिव्ह्यूमध्ये तुम्हाला बुक रिव्ह्यू किंवा फिल्म रिव्ह्यू काही येऊ शकतं. कधी कधी बुक रिव्ह्यू येतो तर कधी फिल्म रिव्ह्यू येतो. तर तो आपण एखाद्या चित्रपटाचा रिव्ह्यू पाठच करून टाकायचा. आपण रिव्ह्यूवरचा व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता की त्याच्यामध्ये काय काय असलं पाहिजे. चित्रपटाचा डायरेक्टर, चित्रपटाची स्टोरी, त्याच्यानंतर त्याची म्युझिक कोण दिलेली आहे, त्याच्यामधली एक सेंट्रल थीम काय आहे चित्रपटाची, हे तुम्ही लिहू शकता. तर तिथं तुमचे 1-1.5 किंवा 2 मार्क कव्हर होऊ शकतात. किंवा तुम्हाला जर रिव्ह्यू लिहिणं अवघड जात असेल तर मित्रांनो अपील लिहा. अपील म्हणजे काय की एखाद्या प्रोग्रामबद्दल लोकांना आवाहन करणे. जसं की तुमच्या कॉलेजमध्ये ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे आणि विद्यार्थ्यांना त्यामध्ये सहभागी व्हा यासाठी अपील करा. तर अपीलचा सुद्धा फॉर्मॅट आहे. जसं आपण ईमेलचा फॉर्मॅट पाहिला, जसं आपण व्हर्च्युअल मेसेजचा फॉर्मॅट पाहिला, तसा अपीलचा फॉर्मॅट असतो. तो फॉर्मॅट तुम्ही व्यवस्थित काढलात, योग्य जागी चित्र काढलात, समजा ब्लड डोनेशनचा आहे तर एखादा ब्लडचा ड्रॉप काढायचा किंवा डेट, व्हेन्यू, त्यानंतर कॉन्टॅक्ट नंबर, कोणाला कॉन्टॅक्ट करायचा त्याचा नंबर, असा एक सेपरेट जर तुम्ही व्यवस्थित फॉर्मॅट केला तर तिथेही तुम्हाला 1 ते 2 गुण मिळू शकतात. म्हणून मित्रांनो आतापर्यंत तर आपण 10 हे 12 गुण व्हायलेत असं जर आपण करत करत गेलो तर त्या ह्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत की ज्या ट्रिक्सच्या माध्यमातून तुम्ही तुमचा इंग्रजीचा पेपर सहज काढू शकता. मनातली ही भीती काढून टाका की आता आपलं कसं होईल. विशेषतः जे कला शाखेचे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत की ज्यातून तुम्ही तुमचा इंग्रजी विषयाचा पेपर निश्चितच काढू शकता.
त्यानंतर मित्रांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न असतो तो म्हणजे नॉवेल रायटिंगचा. तर तो सुद्धा 4 4 4 असे 4 टॉपिक असतात, 4-4 गुणांसाठीचे असतात. त्याच्यामध्ये जोड्या जुळवा, रिकाम्या जागा असतात किंवा एखाद्या कॅरेक्टर बद्दल विचारलं जातं. तर हेही तुम्हाला सहजपणे लिहिता येतं. तर हिस्ट्री ऑफ नॉवेलमध्ये वेगवेगळे नॉवेलचे प्रकार आहेत, कॅरेक्टर्स ऑफ नॉवेल्स आहेत, हे तुम्ही पाठ करून टाकायचे. तिथेही तुमचे 2 गुण सहज कव्हर होऊ शकतात. जोड्यामध्ये, रिकाम्या जागामध्ये, ट्रू ऑर फॉल्समध्ये इथं कव्हर होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही इंग्रजीचा पेपर सोडवलात तर तुम्हाला निश्चितच 10 ते 15 गुण सहज मिळू शकतात, कोणतंही टेन्शन किंवा कोणताही ताण न घेता. म्हणून आपल्या डोक्यातून हे पहिल्यांदा काढून टाका की इंग्रजी पेपर आपला खूप अवघड जाईल. बिनधास्त लिहा, टेन्शन फ्री लिहा, तुम्ही पास होणारच आहात, कारण वर्षभर तुम्ही कॉलेज केलेलं आहे आणि या वर्षामध्ये आपण 10 ते 20 गुणाचं नक्कीच आपण शिकलो आहोत. म्हणून मित्रांनो, बिनधास्त राहा, परीक्षेला सामोरं जा. आपण कोणत्याही टेन्शन शिवाय हा पेपर सोडा, निश्चितच तुम्ही पास होणार आहात. मित्रांनो, याप्रमाणे आपण इंग्रजी पेपर कसा पास होता येईल हे या आजच्या व्हिडिओ लेक्चरमधून जाणून घेतलं. पुन्हा आपण भेटणारच आहोत एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत नमस्कार. Keep learning, keep growing.